मेळाव्याच्या प्रसंगी मंचावर उपस्थित ज्यांनी आताच आपल्याला मार्गदर्शन केलं, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा पुष्पाताई बोराडे पाटील, तालुका प्रमुख बाळा कांबरी, शहर प्रमुख प्रसाद परब, संपर्क प्रमुख नरेंद्र शेलार, सहसंपर्क प्रमुख किशोर शेलार, उपशहर प्रमुख दिनेश भोईर, अनिता निरगुडा, दर्शना बनोटे, जयश्री घाडगे, अर्चना खारी, प्रविशा परब, अलका वाघ, गणेश पाटील, अरुण राऊत, संपत देशमुख, भालचंद्र कांबरी, अमोल कष्टे, हनुमंत बांगारा, गौतम गोडांबे, अजय पिरवाट, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर मी या ठिकाणी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा माझ्यावर विश्वास दाखवून मला महायुतीचा उमेदवार म्हणून उमेदवारी दिलेली आहे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला या ठिकाणी आलेलो आहे. आपण दोन वेळा मला आशीर्वाद दिला, तुमची सेवा करण्याची संधी दिली. तिसऱ्यांदा पुन्हा एकदा मी आपल्याकडे आशीर्वाद मागायला आलेलो आहे आणि तुम्ही काही सांगण्याच्या आधीच इथल्या सगळ्यांनी सांगितलं की आम्ही तर शंभर टक्के काम केलं आणि करणार, म्हणजे आशीर्वाद मिळालेला आहे असं मी गृहीत धरतो. आणि म्हणून माझ्या आणि तुमच्या मनामध्ये तिळमात्र शंका नाही, या देशामध्ये नरेंद्र मोदीजींच्या सरकारची पण हॅट्रिक होईल आणि महायुतीच्या उमेदवाराची हॅट्रिक होईल, या बाबतीत माझ्या मनामध्ये तरी तिळमात्र शंका नाही. बाळा कांबळेने या ठिकाणी सांगितलं की तीन चार दिवसांनी हा मेळावा घ्यायचा होता, पण वेळ नसल्यामुळे आमचे कार्यक्रम ठरलेत म्हणून आजच घाई घाईत घ्यायला लागला. ठीक आहे, तीन चार दिवसांनी घेतला असता आपण, आता एक दिवसात घेतल्यानंतर एवढी पब्लिक आली, तीन चार दिवसांनी घेतल्यानंतर ती पब्लिक आली, तिला बसवत असतं कुठे सांगू, ते भरलेलं आहे ना, रिकामी थोडी आहे. त्याच्यामुळे एक दिवसात घेतला तरी हा तुमचा मेळावा हा यशस्वी झालेला आहे.
आता तीन चार दिवसाने घेतल्यानंतर जेवढी जमणार होती ना त्यांना उद्यापासून कामाला लावा. त्यांना सगळ्यांना तुम्ही उतरवलं की मला बाळाने सांगितले चाळीस हजार चाळीस एक्केचाळीस हजार मतदार बदलापूर ग्रामीणमध्ये आहे. ऐंशी टक्के मतदान झालं पाहिजे, त्याच्यासाठी प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. आणि होणाऱ्या ऐंशी टक्केमध्ये नव्वद टक्के आपल्याला मिळालं पाहिजे, याच्यासाठी या सगळ्या लोकांनी प्रयत्न करून महायुतीचा उमेदवार म्हणून मला निवडून द्यायचा आहे. बाळांनी पुन्हा सांगितलं की निवडणुका लोकसभेच्या आल्या, विधानसभेच्या आल्या की आपण एकत्र राहतो, तुम्ही आम्ही भाऊ भाऊ. आता आपणच ठरवू, तुम्ही आम्ही भाऊ, तिकडे काही करा पण आम्ही एकत्र राहू. आपल्या हातात काही नसतं. मला असंच एक ठिकाणी एका सहकार्याने प्रश्न विचारला की दहा वर्ष आम्ही तुमचं काम करतो, लोकसभेला युती असते, विधानसभेला युती तुटते, आमची निवडणूक आली, विधानसभेला पण युती होते पण आमची निवडणूक आली की युती तुटते, आम्ही तुमचं काम का करावं? मी त्याला सांगितलं का करू नये सांग. आपण याच्यासाठी करायचं असते की आपले वरिष्ठ नेते, आपला जर महाराष्ट्राचा विचार केला तर सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजितदादा पवार, आठवले साहेब, राज साहेब, या सगळ्यांनी युती केली की आपल्याला काम करावं लागतं. आपल्याजवळ हा पर्याय नसतो आणि म्हणून आपल्याला काम करायचं असतं. कोणीही माणूस निवडून आल्यानंतर म्हणजे महाराष्ट्रामध्ये अठरा खासदार शिवसेनेचे, तेवीस खासदार बीजेपीचे, सगळ्यांवर सगळे लोक काही खुश असू शकत नाही, कारण कोणी ना कोणाचं तरी काम राहतंय. पण आपण पोचलं पाहिजे ही गोष्ट तेवढीच सत्य आहे. पोचल्यानंतर राहिलं तर आपण समजू शकतो, न येता केलं नाही असं जर आपलं म्हणणं असेल तर ते चुकीचं आहे. आल्यानंतर झालं नाही मग बरोबर आहे. तर यापुढे आपण ती खबरदारी घेऊ. निश्चितपणाने देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढतात आणि म्हणून दहा वर्षामध्ये जो विकास मोदीजींनी केलेला आहे त्या विकासाच्यामुळे देशातल्या जनतेच्या मनामध्ये हा भाव तयार झालाय. काय भाव तयार झालाय? दोन हजार चोवीसला मी त्यांना कोट करेन, कारण काय, तर आपला शेजारी देश आहे पाकिस्तान रडतो, आपला शेजारी देश आहे चीनही रडतो, आपल्या विरोधात असलेला काँग्रेसही रडत आहे.
आतंकवादी संघटन सुद्धा लढ-, रडतात. युटीएन मध्ये राहणारे जे पत्रकार आहेत ना तेही रडतात आणि जिहादही रडतात. आणि आपण बऱ्याचदा टीव्हीवर बघतो काही काही युनिव्हर्सिटीमध्ये आझादी मागतात ना, स्वातंत्र्य मागणारे, तेही रडतात. आता एका राष्ट्रप्रेमी पंतप्रधानाला अजून काय पाहिजे सांगा? त्यांना हेच अपेक्षित आहे. जेव्हा हे लोक रडतील तेव्हा देशातली एकशे चाळीस करोड जनता ही खुश होईल आणि हसेल. आणि म्हणून देशाचे प्रधानमंत्री जनताभिमुख काम करण्याचं काम करतात. त्याचं एकमेव कारण हे आहे की ह्या दहा वर्षामध्ये एकाही मंत्र्यावर भ्रष्टाचाराचा आरोप केंद्र सरकारच्या झाला नाही. हे फलित आहे ह्या गोष्टीचे. आणि म्हणून फक्त भारतात नाही तर विदेशात सुद्धा तुम्ही कुठे गेले तर ते लोक काय सांगतात की परत एकदा मोदीजींचं सरकार आलं पाहिजे. आपण तर सगळे कार्यकर्ते आहोत. मी तुमच्या बदलापूरमध्ये सोसायट्या सोसायट्यांमध्ये फिरतो, कल्याण पश्चिममध्ये फिरतो. एक आपल्या समोरचा उमेदवार त्यांनी तर असा शोध लावला की माझ्या उमेदवारीमुळे केंद्रीय मंत्र्यांना सोसायट्यांमध्ये जाण्याची वेळ आली. आता मला तर काही कळेच ना, अरे हा वेळ दिलाय की वेळेचं करायचं काय, मतदारांपर्यंत गेलं पाहिजे ना. पण माझ्या एक गोष्ट लक्षात आली की तुम्हाला सोसायटीमध्ये घेऊन जायला पण कोण नाही, त्यामुळे तुम्ही जाऊ शकत नाही. मला घेऊन जाणार आहेत आमचे शिवसेनावाले आहेत, बीजेपीवाले आहेत, आरपीआयवाले आहेत, मनसेवाले आहेत, राष्ट्रवादीवाले आहेत, सगळ्यांची ताकद आहे. आणि म्हणून मी वार्डात जातो. तुम्हाला कोण नेणार, नेणार कोण नाही. अशा प्रकारची दिशाभूल करणारी भाषणं करायची आणि जनतेची दिशाभूल करायची, अशा लोकांपासून आपण सावध राहावं. आणि म्हणून आपण मतदान जरूर केलं पाहिजे, तेही पर्सेंटेजने केलं पाहिजे. भाजपाला करा की कपिल पाटलाला करा की कमळाच्या निशाणीवर करा, मोदीजींना करा की योगीजींना करा की देशासाठी करा, अयोध्येसाठी करा, मथुरेसाठी करा, पण मतदान करा. ह्या देशामध्ये अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे की आपले विरोधक हे सगळे एकवटलेले आहेत. काय एकवटलेले आहेत? हे सत्तेसाठी एकत्र आलेले नाही. हे सत्तेसाठी जर एकत्र आले असते तर सत्ता येण्यासाठी दोनशे बहात्तर खासदार निवडून यावे लागतात.
मेजॉरिटी जर आपल्याला आणायची असेल तर दोनशे बहात्तर खासदार आणावे लागतात. काँग्रेसने देशात उभे किती केलेत? दोनशे तीस. अखिलेश यादवने उभे किती केलेत? सदोतीस. मायावतीने उभे किती केलेत? सदोतीस. लालू प्रसाद यादवने उभे किती केलेत? वीस. उद्धव साहेबांनी उभे किती केलेत? वीस. पवार साहेबांनी उभे किती केलेत? दहा. काँग्रेसने किती उभे केलेत? अठरा. आता कोणाला तरी वाटते का त्यांचे दोनशे बहात्तर यावे? आता वीस मध्ये दहा मध्ये दोनशे बहात्तर कसे येणार? त्यांना मेजॉरिटीसाठी निवडणूक लढायची नाही. त्यांना फक्त आणि फक्त मोदीजींची मेजॉरिटी येऊ नये, मोदीजींचं सरकार येऊ नये म्हणून यांना ही निवडणूक लढायची. म्हणून आपण सगळ्यांनी सावधतेने काम केलं. मोदीजींचं सरकार येणं ही भारतीय जनता पक्षाची गरज राहिली नाही. मोदीजींचं पुन्हा सरकार येणं ही महायुतीचीही गरज राहिली नाही. मोदीजीची सरकार येणं ही देशाची गरज झाली आणि देशासाठी आपल्याला मतदान करायचं आहे. मला विश्वास आहे आपल्या शिवसेनेच्या सगळ्या सहकार्यांवर. मी जबाबदारीने सांगतो की सगळीकडे आपल्या सहकार्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने वेगवेगळे मेळावे घेतले. काही ठिकाणी मला बोलवलं, काही ठिकाणी त्यांचे त्यांनी घेतले, पण मेळावे त्या बाळासाहेबांच्या प्रखर हिंदुत्वाचा विचार घेऊन चालणारे आमचे जे शिवसैनिक आहेत ते एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झालेत म्हणून नाहीत, ते एकनाथ शिंदेच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत याच्यासाठी आहेत की बाळासाहेबांच्या प्रखर हिंदुत्वाच्या विचाराला तिळांजली देऊन राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या सोबत जाऊन बसले आणि बाळासाहेबांचा विचार नामशेष होण्याची वेळ आली, तो विचार जिवंत आणि जागृत ठेवण्यासाठी ज्या एकनाथ शिंदे साहेबांनी निर्णय केला आणि सरकार बदलवलं आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, त्या बाळासाहेबांच्या विचारासाठी तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आहात. आणि बाळासाहेबांचा विचार हाच होता की देशामध्ये मोदीजींसारखा प्रधानमंत्री व्हावा, आणि तो झाला. मोदीजींसारख्या प्रधानमंत्र्याच्या सोबत राहण्याचं काम राज्याच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. तुम्ही जेव्हा भाषण त्यांचं ऐकत असाल तेव्हा त्यांच्या भाषणात एकच वाक्य येते, मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करायचं आहे आणि म्हणून आम्ही तिघे एकत्र आलेलो आहोत. आणि हे तिघे जेव्हा एकत्र आले तेव्हा तिघांच्या युनिटीचा त्रिशूल तयार झाला आणि म्हणून या त्रिशूलाला कोणीही पराभूत करू शकणार नाही एवढी ताकद त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मध्ये आहे. काही समस्या आपण लोकांनी सांगितल्या, या रेल्वेच्या संबंधात जास्त समस्या आहे. मध्ये कोणीतरी एक पत्रकार परिषद घेतली, पत्रकार परिषद घेतली की बातमी आली मला माहित नाही, कोण पिना मारतो तेही मला माहित नाही, आपल्याला त्या खोलात जायचं नाही, कोणाला काय छापायचं त्याला छापू दे. पण या रेल्वेशी संबंधित समजा तुमचा आरोप आहे, रेल्वे ओव्हर ब्रिज फ्लायओव्हर आपण ज्याला बोलतो, त्या बातमीमध्ये दोन हजार एकोणीसला मंजूर झालं सांगतात की नाही सांगत? सांगतात ना. दोन हजार एकोणीसला मंजूर झालं असं सांगतात की नाही सांगत? आता मी कॉन्ट्रॅक्टर आहे का? माझं काम काय? मंजूर करणं. काम करून घेणे काम कोणाचं आहे? रेल्वे प्रशासनाचं आहे. माझं काम पाठपुरावा करणं. मी त्याचा पाठपुरावा सतत करत राहतो. आणि हे मंजूर पण झाले ते गतिशक्तीमधून झाले. जी कामं गतिशक्तीमधून मंजूर होतात त्या कामाचं मॉनिटरिंग प्रधानमंत्र्याच्या कार्यालयातून होतं. आणि म्हणून याला ठेकेदार मिळत नव्हता, म्हणून आता पुन्हा हे काम ज्याची एजन्सी बदलून रेल्वे कन्स्ट्रक्शनकडे हे काम दिले. सप्टेंबर ते ऑक्टोबर पर्यंत हे काम सुरू होणार आणि दोन वर्षात हे पूर्ण होणार. मी मागे जेव्हा आलो होतो तेव्हा तुम्हाला सांगितलं होतं की हे मंजूर झालंय. मी कधी खोटं बोलत नाही. मंजूर झालं तर मंजूर झालंय, नाही झालं तर नाही झालं. हे मंजूर झालंय. सप्टेंबर ऑक्टोबरला याचं काम सुरू होईल आणि दोन वर्षात हे काम पूर्ण होईल. एक्सलेटरचंही काम सुरू आहे, दोन लिफ्ट आहेत. यापूर्वी कधी रेल्वे स्टेशनवर एवढ्या सुविधा होत्या का? या सुविधा निर्माण करण्याचं काम कोणी केलं असेल तर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. आमूलाग्र बदल झाला रेल्वेमध्ये. आपले एक सहकारी त्यांनी माहिती देताना सांगितलं की आम्हाला माहित आहे, आम्ही मान्य करतो की रेल्वेच्या सुविधा काय चांगल्या झालेल्या आहेत, मग मान्यच करतात. आता मला स्वतःला जर काम तिथे जाऊन करायचं अशी कोणाची भावना असेल तर मी त्याला काय करू शकत नाही. पण अशी जर वेळ आली तर तुमच्यासाठी निश्चितपणाने रस्त्यावर उतरून सुद्धा काम करून घेण्याची तयारी माझी आहे. पण केंद्र सरकारमध्ये मंत्री असलो तरी माझ्या जनतेच्यासाठी मला ही गोष्ट करावी लागली तर निश्चितपणाने. रेल्वेच्या बुकिंग खिडकीचा विषय घेतला, आता आचारसंहिता आहे, मला काही बोलता येत नाही, पण फार मोठा इश्यू नाही आहे. निश्चितपणाने रेल्वेची बुकिंग विंडो त्या ठिकाणी कशी वाढवता येईल या आचारसंहिता संपल्यानंतर आपण निश्चित त्याच्यासाठी प्रयत्न करू. आणि मला विश्वास आहे की लोकांना इकडे पलीकडे यावं लागतंय, ते यायला लागणार नाही याची खबरदारी मी निश्चितपणाने घेईन असा विश्वास तुम्हाला देतो. तुमच्या गावाच्या गाव गावठाण संपलं, आता फॉरेस्टमध्ये घरं आहेत अशी माहिती. आपल्याला आता एक गावठाण विस्ताराचा प्रस्ताव करावा लागेल. फॉरेस्टमध्ये घरं आपण बांधल्यानंतर एक कसारा आपल्या इथे आहे, पूर्ण कसारा फॉरेस्टमध्ये आहे, पूर्णच्या पूर्ण कसारा गाव हे फॉरेस्टमध्ये आहे. पण तुम्हाला नंबर जरी टाकले असतील तरी ते काही होणार नाही याची खबरदारी निश्चितपणाने आपण घेऊ.
पण पुढे ह्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील की आपला गावठाण विस्तार झाला, फॉरेस्टची जागा महसूलकडे वर्ग करून महसूलला सांगून त्याचा गावठाण विस्तार आपल्याला करावा लागेल. तेवढी जागा महसूलला कुठेतरी फॉरेस्टला द्यावी लागेल. ही फार किचकट प्रोसिजर आहे, एवढं सोपं काम नाही. मला मतं पाहिजेत म्हणून मी इथून काही सांगून जाणार नाही तुम्हाला. पुन्हा तुमच्या नजरेला नजर मला द्यायची आहे. पण आता मी आलो, मला सांगितलं आणि त्यानंतर कोणी पाठपुरावा केलाच नाही. पुष्पाने सांगितलं की पुढे पण आम्ही करू, म्हणजे एकोणतीसला करायची तयारी आहे. मी एकोणतीसला आल्यानंतर जर पुन्हा सांगितलं की साहेब तुम्ही आले होते चोवीसला, तेव्हा सांगितलं असं करेन तसं करेन, पण तुम्ही आलेच नाही तर ते होणार नाही. म्हणून मी जाहीरपणाने इथं सांगतो की आपण पाठपुरावा केला पाहिजे. हे सोपं काम नाही, याच्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागेल. आपण मेहनत घेतली तर हे काम होणार. म्हणून तुम्ही आम्ही दोघेच एकत्र येऊन ह्या कामाचा आपल्याला कसा निपटारा करता येईल त्याच्यासाठी निश्चितपणाने आपण प्रयत्न करू. हे आता दफनभूमीला जागा तुम्हाला द्यायला लागेल ना, मग काय अडचण आहे?
खोदकाम आणि जे काही खर्च आहे मोठ्या प्रमाणात
नाही आता हे बघा, मी काय सांगतो, आता आचारसंहिता आहे, आचारसंहितेत काय करता येत नाही. तुम्ही विकासाच्या कामांच्या बाबतीत ज्या ज्या समस्या सांगितल्या, बाळा तूच भाषण केलं आणि सांगितलं समस्या, बरोबर? मी बाळाने जे सांगितलं त्याला मी तथास्तु बोलतो. मी काय तुम्हाला आश्वासन विश्वासन, माझ्या भाषणात कधी आश्वासन शब्द नसतो, पण मी कोणाचंही काम करताना कधी पक्ष बघत नाही. तुम्ही कोणालाही विचारा, आणि कोणाचं काम असेल तर ते स्पीकर फोनवर चालू ठेवूनच मी काम करत असतो, ऐकवतच असतो. समोरचा माणूस काय बोलतो काय नाही हे सगळे ही माझी पद्धत आहे काम करण्याची. म्हणून विकासाच्या बाबतीत ज्या ज्या अडीअडचणी असतील त्या अडीअडचणी माझी ताकद जेवढी आहे तेवढी पूर्ण ताकद लावून तुमच्या समस्यांचं निराकरण शंभर टक्के करेन. या बाबतीत काही शंका बाळगण्याचं कारण नाही. फक्त ह्या वेळेला जी काही इंडी आघाडी एकत्र आलेली आहे या आघाडीला ब्रेक आपल्याला लावायचा असेल तर आपलं मतदान हे ऐंशी टक्के किंवा नव्वद टक्के झालं पाहिजे आणि त्याच्यातलं नव्वद टक्के आपल्याला मिळालं पाहिजे. याच्यासाठी आपल्या शिवसेनेच्या सगळ्या सहकाऱ्यांनी जसं दोन वेळा काम केलं तसं तिसऱ्यांदा काम केलं. माझ्या ऑफिसमध्ये आता पुष्पा काही लोक आले होते, मी विचारलं त्यांना की ते सांगत होते की साहेब ग्रामीण भागात काही ठिकाणी असा असा प्रचार सुरू आहे की जातीसाठी माती खा.
परवा शहापूरच्या मेळाव्यात हा मुद्दा आला. मी तेव्हा असं सांगितलं होतं, कसा नेता पाहिजे, जातीसाठी माती खायला लावायची का समाजाला? मी ह्या मताचा आहे की आपण समाज इतका सक्षम केला पाहिजे की जातीसाठी माती खाणं आहे तर त्या जातीसाठी आपल्या समाजाच्या माणसाला असं मोठा केला पाहिजे की आपल्या विरोधात उभा राहणाऱ्या माणसाला माती चालण्याची ताकद आपल्या समाजामध्ये निर्माण झाली. आपल्या समाजाला पंचपक्वान्नाचं ताट कसं मिळेल अशा प्रकारची ताकद देऊन आपण समाज उभा केला पाहिजे. मी मागे दसईच्या सभेमध्ये मुरबाडला सांगितलं दोन हजार चौदाला मी सांगितलं तो इथं समोर बसलेला कोणी आग्रही असेल आणि मला तो जात म्हणून मत देणार असेल तर मला तुझं मतच नको. तुला वाटत असेल की खासदार झाल्यानंतर मी विकास करू शकतो तर त्या विकासाला मत द्या, आणि आपण विकासालाच मत दिलं. कोणी असं राजकारण करून मोठा झालेला आजपर्यंत मी बघितला नाही. तुमच्या नजरेत असेल तर उठून कोणी मला सांगावं की त्याने असं राजकारण केलं आणि मोठा झाला, असं कोणी मोठा झालेला नाही. अजून काही लोक येतात, बदलापूरला आले की सांगणार कल्याण वन साईड, कल्याणला आले की सांगणार भिवंडी वन साईड, भिवंडीला गेले की सांगणार शापूर वन साईड, शापूरला गेले की सांगणार मुरबाड वन साईड. कोणी कुठे वन साईड नाही. हे सगळे वंचित राहतील, साईडला राहतील. वन साईड या लोकसभेमध्ये कोणी असेल तर फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी आणि महायुती हीच वन साईड आहे. आणि म्हणून माझी सगळ्या कार्यकर्त्यांना आग्रहाची विनंती आहे, आमच्या भगिनींना विनंती आहे, बांधवांना विनंती आहे की वीस मेला आपण सगळ्यांनी कमळासमोरचं बटन दाबून नव्वद टक्के मतदान करून महायुतीचा उमेदवार म्हणून मला आपण निवडून देऊन पुन्हा एकदा आपली सेवा करण्याची संधी द्यावी असा मला या ठिकाणी आपल्याला आग्रहाची मला नम्रतेची विनंती करायची. माझ्या मनामध्ये काही शंका नाही, फक्त मतदान आपल्याला पर्सेंटेज वाढवायला सांगतो. तुम्हाला जर वाटत नसतं, तुम्हाला वाटतं मी निवडून येईल म्हणून तर तुम्ही सांगितलं की याच्यानंतर आमची कामं करा, बरोबर ना? बरोबर बाळा, बरोबर ना? हे तुमची खात्री आहे, दोन हजार चोवीस ला महायुतीचा विजय होणार आहे, तुमची खात्री आहे. आणि म्हणून सांगितलं ही विकासाची आमची कामं करा, हे आमच्या फॉरेस्टचे काम करा, सांगितलं की नाही सांगितलं? खात्री आहे म्हणून सांगितलं ना. हा, ती खात्री तुमची साठ टक्के असेल तर ती नव्वद टक्क्यावर न्या. तुम्हाला मतदानाचं पर्सेंटेज वाढवायचं. इथं बाळाने सांगितलं की एकोणीस ग्रामपंचायत आहेत, एकोणीस की वीस, पंधरा शिवसेनेच्या पंधरा आहेत, सोळा शिवसेनेच्या आणि तीन बीजेपीच्या, म्हणजे हंड्रेड पर्सेंट ग्रामपंचायती आपल्याकडे आहेत. हा, हंड्रेड पर्सेंट ग्रामपंचायती महायुतीकडे आहेत. मग हंड्रेड पर्सेंट ग्रामपंचायती महायुतीकडे आहेत तर मी तर दहा टक्के सूट दिली तुम्हाला, मी शंभर टक्के मागितलीच नाही मतं. मी सांगितलं नव्वद टक्के मतदान करा आणि नव्वद टक्क्यातलं नव्वद टक्के आपल्याला घ्या, बरोबर? हे तुमची ताकद आहे. तुम्ही ठरवलं तर सगळेच्या सगळे एकत्र येऊन ही गोष्ट सहज करू शकता. तुम्हाला तुमचाच रेकॉर्ड ब्रेक करण्यासाठी ही संधी आहे. मागच्या वेळेला तुम्ही जी काही मतं दिली असतील, माझ्याकडे आता आकडेवारी नाही, पण दिलेली मतं त्याच्यापेक्षा ही मतं जास्त असतील असा मला विश्वास आहे. पण माझ्या मनात जो आकडा आहे त्याच्यापेक्षा जास्त आकडा तुम्ही द्याल अशा प्रकारचा संकल्प तुम्ही आजच्या दिवशी करून कामाला लागले तर निश्चितपणाने मला जे वाटतंय तेवढं मतदान तुमच्याकडून मला मिळेल आणि महायुतीचा उमेदवार म्हणून पुन्हा एकदा निवडून देऊन तुमची सेवा करण्याची तुम्ही संधी द्याल असा मला निश्चितपणाने विश्वास आहे. काही लोक आपल्या विरोधात बातम्या बितम्या चालवत असतील, त्यांना चालवू दे. आज मोदीजींनी काय भाषण केलंय? मोदीजींनी सांगितलं, कुछ लोग मुझे गाली देते हैं, कुछ लोग मेरे लिए कुछ भी बोलते हैं. मोदींनी सांगितलं उनको बोलने दो, उनको समाधान मिलता है, उनको बोलने दो. क्यों? क्योंकि वो नामदार है और मैं कामदार हूं. नामदार आदमी कामदार को तो बोलता ही है. तसं मी पण काम करणारा माणूस आहे. हा माणूस आंब्याच्या झाडावर दगड मारतो, बाबलीच्या झाडावर मारत नाही. मारतो का? आंब्याच्या झाडावर दगड मारला तर आंबा पडेल, बाबळीच्या झाडावर दगड मारला तर काटे पडतील. हे आपल्या विरोधकांना पण माहीत आहे, म्हणून ते दगड आंब्याच्या झाडावर मारतात. म्हणून जो कोणी आपल्यावर टीका टिप्पणी करतो त्यांना समाधान वाटते, त्यांना समाधान घेऊ दे. आपल्याला काही चिंता करण्याचं कारण नाही. फक्त तुम्ही माझ्या पाठीशी राहा, सर्व शक्तीनिशी राहा, मला पुन्हा एकदा संधी द्या, तुमची सेवा करण्याची संधी द्या, अशा प्रकारच्या आग्रहाची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
Like, comment, share and subscribe.